आपण पाहतोय ताज्या घडामोडी. आताच्या वेळेची महत्त्वाची बातमी हाती आली आहे. कारेगाव शाळेत विद्यार्थ्यांनी साजरा केला आदर्श शिक्षक श्री वसंतराव नाटे सर यांचा पंचावन्नावा वाढदिवस. वाढदिवसाच्या निमित्ताने विद्यार्थ्यांनी सर्व वर्गात फुगे, माळा, फुलांची सुंदर डेकोरेशन केले होते. नाटे सरांच्या वाढदिवसाची तयारी मुलांनी अगदी कालपासूनच सुरू केली होती, असे त्यांचे जवळचे सहकारी श्री पांडुरंग बुट्टी पाटील सर यांनी सांगितले. आज शाळेत विद्यार्थ्यांची डेकोरेशन करण्याची लगबग भल्या सकाळीच दिसून येत होती. सर्व डेकोरेशन सजावट शिक्षकांच्या परस्पर अगदी गुप्तपणे मुलांनी पूर्ण केले. डेकोरेशन पूर्ण झाल्यावर सर्व विद्यार्थ्यांनी नाटे सरांना वर्गात बोलवले आणि आश्चर्याचा धक्काच दिला. त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली, भव्य स्वागत करण्यात आले. सरांचे निकटवर्तीय सहकारी श्री पांडुरंग बुट्टे पाटील सर यांनी सरांच्या कार्यकर्तृत्वाचा मागोवा घेतला आणि शुभेच्छा दिल्या. त्यानंतर शाळेच्या मुख्याध्यापिका मीराबाई कातळे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सरांच्या शाळेविषयीचे योगदानाबद्दल मार्मिक उद्गार काढले. तदनंतर शाळेच्या शोभा भोर, अंगणवाडी सेविका बबाबाई शिंदे आणि सुरेखा नाईकरी यांनीही शुभेच्छा दिल्या. संगणक शिक्षिका किरण कराळे, इतर सहाय्यक शिक्षिका पायल कराळे आणि कीर्ती तोत्रे यांनीही मनोगत व्यक्त केले. सात सुवासिनींद्वारे औक्षण करण्यात आले. विद्यार्थ्यांसमवेत केक कापून आगळ्यावेगळ्या पद्धतीने हा वाढदिवस साजरा करण्यात आला. दरम्यान विद्यार्थ्यांनी नाटे सरांना ज्ञानेश्वर माऊलींची प्रतिमा भेट म्हणून दिली. बऱ्याच विद्यार्थ्यांनी स्वनिर्मित वाढदिवसाचे भेटकार्ड दिली. कारेगाव शाळेवर नितांत प्रेम करणारे, शाळा विकासात अग्रही भूमिका असणारे महादेव शेठ कराळे यांनी सरांचा यथोचित सत्कार केला आणि शुभेच्छा दिल्या. शेवटी अशा या गोड वाढदिवसाचा शेवट विद्यार्थ्यांना गोड खाऊ देऊन करण्यात आला, अशी माहिती शाळेचे उपशिक्षक श्री पांडुरंग बुट्टे पाटील सर यांनी दिली. याबरोबरच इथे वेळ झाली आहे थांबण्याची. हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात नंतरच्या बातमीपत्रात. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.
Audio Jungle.